घे ना वरती.
तर गाईज, तुमचं खूप खूप स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये.
आपल्या आता
तर तुम्हाला आज कळलंच असेल की आपला व्हिडिओ कशासाठी आहे. ऑब्व्हियसली आपल्या गणपती बाप्पांसाठी आहे. त्यांचं डेकोरेशन आम्ही करतोय. आणि तर ना सगळ्यात पहिले आम्हाला सगळे सेटिंग चेंज करावं लागते हॉलची. मी तुम्हाला दाखवते. हे बघा, आम्ही ना इथे इथे बेड घेतला आहे आमचा, त्याच्यावर आम्हाला टेबल मांडावा लागतो. इथला सोफा आम्ही इथे इथे लावला आहे बघा. आणि इथे आपल्या महालक्ष्मी असतात, गौरी असतात. हां, तर गौरी असतात. तर असं आहे की ही सगळी चे सेटिंग ना आम्हाला चेंज करावं लागते. आणि हे बघा, हे बघा, हे कोण आहे तुम्हाला ओळखायला आलं आहे का? हां, तुम्हाला नक् ओळखायला आले असेल ना तर नक्की कमेंट करून सांगा कोण आहे. तर हां, तर मी तुम्हाला सांगते की आम्हाला सेटिंग चेंज करावं लागते. आमचं ना आज म्हणजे आज असं आहे की आज आम्हाला डेकोरेशन करायचं, त्यामुळे आम्हाला काही एवढं जास्त जमणार नाही डेकोरेशन करायला, काही वेगळं डेकोरेशन करायला जमणार नाही. त्यामुळे आम्ही काय केलं आहे की जे मागच्या वर्षीचं सामान होतं ना तेच आम्ही घेतलं आहे. कारण की काल आम्हाला करायचं होतं पण काही प्रॉब्लेममुळे आम्हाला नाही करता आलं. तर आम्ही असा विचार केला की आत्ताच करूया, तर लगेच गणपती बाप्पा बसवून घेऊयात. मग आम्ही आता हे करतोय डेकोरेशन. तर मी तुम्हाला पूर्ण दाखवते. आमचं डेकोरेशन सिम्पल असणार आहे ह्यावर्षी, कारण की आपल्याकडे गौरी पण असतात हे तुम्हाला माहितीच आहे. तर गौरींचं पण खूप म्हणजे कसं होतं की त्यांचं पण डेकोरेशन खूप असतं आणि जागा पुरत नाही. म्हणजे आमचं पूर्ण पूर्ण हॉल, अर्धा हॉल जातो गौरींना. आणि ह्याला इग्नोर करा मागे, हे काय विचित्र आहे. तर गौरींना अर्धा हॉल जातो आमचा आणि गणपती बाप्पा एका साईडला असतात. तर मग
हिला कोणी ओळखतं का? हिला ओळखतं का ते सांगा पहिले.
आता तू हिला म्हणला म्हणल्यावर ते ओळखूनच जाणार ना कोण आहे ते. मी पहिलं सांगितलं होतं त्यांना, कमेंटमध्ये सांगायला. ठीक आहे, जाऊया आता, सोडा. तर डायरेक्टच सांगून दिलंय. काय करायचं
आपण काय करायचं मालूम आहे का?
ए बेटू, पुसून काढलं बरं का?
चालतंय की?
टेबल पुसून काढलं बरं का बाबू?
हो.
हा, छान वाटतंय तिकडे.
आणि ते मधी,
मध्ये ना मध्ये ना हे लटका, असं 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 लटकवायचं असं.
अरे ते किती सिम्पल वाटन राव.
थांब ना तिथे.
तर ना आमचं डेकोरेशन
हा, किती
आधी काय
सिम्पलच आहे, मी तुम्हाला दाखवते.
छान वाटते ते त्या घंट्या.
किती ते परवीनचं ते पोरग ते घरी तयार
चला.
ते नाही, पण ती घंट्या विकत
करते सगळं.
तर हे बघा, हर्षची अशी आयडिया आहे की असं तयार करूयात.
नाही का शंभर पाहिजे होत्या पण शंभर रुपयाच्या बारा
आणा कडाने अशा
तर बघूयात आपण एक्झॅक्टली कसं करायचं ते.
दहा.
शंभर रुपयाच्या दहा येत होते.
मग तेच ना, इथं लावली असते ना.
ठीक वाटतंय मला तर, पण बघूयात पूर्ण जेव्हा होईल ना तेव्हाच समजेल आपल्याला. तर आपण आता तयारी करूयात.
लय मस्त होतं बस आपण.
थोडं सरक ना, मला पण दिसू दे मी काय करते म्हणून. काय स्वतःला एकट्यालाच करायचं तुला, कसं करायचंय? थोडं सरक ना, मला पण दिसू दे मी काय करते म्हणून. काय स्वतःला एकट्यालाच करायचंय तुला, कसं करायचंय?
कौन है ये लोग?
कहां से आते हैं ये?
आणि ते ते तोरण येतात ते बाजूला बांधूयात, ते छान वाटेल रे.
ऐक ना, काय माहिती का, ते तोरण आहे ना ते सुट्टे सुट्टे ते या तोरण आणि जे आहे ना ते पूर्ण ह्याला लागेल ते, त्यामुळे ना हे जे आहे जेवढं आहे तेवढं वापर.
का बरं बघू ना एकदा आपण. तर काही बघा आम्ही असं केलंय, म्हणजे अजून काही लावायचंय का आम्हाला? हे खाली ना तिथे ठेवायचंय, म्हणजे आम्ही टेबल वगैरे ठेवला ना.
तर आम्ही बॅकग्राऊंडला काहीच नाही लावलेलं, कारण की आमचा वॉलपेपर तेवढा भारी लावलेला आहे आम्ही, त्यामुळे आम्ही बॅकग्राऊंडला बॅकग्राऊंडला आम्ही काहीच नाही लावलेलं.
हा वॉलपेपर छान आहे ना, त्यामुळे आम्हाला बॅकग्राऊंडला काहीच लावता येत नाही, चिकटपट्ट्या पण लावता येत नाही. पप्पा बोलतात की तुम्ही चिकटपट्ट्या पण लावू नका त्याला, त्यामुळे आम्ही नुसत्या या लाईटिंग पण नुसत्या सोडल्यात ना. तर मागच्या वर्षी आम्ही बापरे किती चिकटपट्ट्या लावल्या होत्या, पण आता ते तेही नाही लावता येते. पण तुम्ही सांगा हे कसं झालंय डेकोरेशन? म्हणजे मला तर खूप छान वाटतंय जेव्हा हे हे आम्ही ठेवू ना असं वर आणि गणपती बाप्पांना बसू ना तेव्हा खूप छान वाटेल है ना.
हे असं लागणार आहे.
म्हणजे सिम्पल आहे पण ठीक आहे. पाट वगैरे सगळं ठेवून झालाय आमचा. हे खाली टेबल आहे, इथे पाट आहे. आणि आता ही लाइटिंग आम्हाला ॲडजस्ट करायची, कुठेतरी लावायची आहे. तर हे एवढंच डेकोरेशन आहे, पण छान वाटतंय, म्हणजे साधं सिम्पल. कारण की ना आमचं कसं आहे वॉलपेपरमुळे हे छान दिसतंय मागचं सगळं. वॉलपेपर आमचा छान आहे ना, त्यामुळे ते छान दिसतंय. तर आता आम्ही बघतो ही लाइटिंग कशी लावता येईल, नाही तर अशी ठेवता येईल नुसती, मग उजेड वगैरे पडेल, छान वाटेल. मी आता बसली आहे आणि आपल्या बाप्पांची वाट बघतीये. हर्ष आणायला गेलाय त्यांना, पण तो येतच नाहीये लवकर केव्हा तर. त्यात माझं जेवणही झालं आणि आता मी टी व्ही बघत बसलीये की कुठे कोणत्या बाप्पांची स्थापना झाली आहे, कोणते बाप्पा आले आहेत वगैरे वगैरे सगळे बघतीये न्यूजवर. आणि हर्ष आणायला गेलाय त्यांना, मग तू कधी येतो काय माहिती आता. आता तो आला की मी तुम्हाला दाखवते आपले बाप्पा कसे आहेत. आम्ही बघितलाय फोटोमध्ये, आम्ही सॉरी आम्ही बघितलेत बाप्पा फोटोमध्ये, तर खूप छान आहे त्यांची मूर्ती. तर मी तुम्हाला आल्यावर दाखवते नक्की. तर आता मी टी व्ही बघतीये. अरे हळू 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 तू पड, पण आमच्या बाप्पाला नको पाडू.
विघ्नाची पूर्वी पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे जळते माळ फळांची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती हो श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मने स्मरणे मात्रे मने कामना पूर्ती. जय देव जय देव.
तर काहीच आमचे गणपती बाप्पा बसले आहेत आणि अ, आरती वगैरे पण झाली आमची. तर अ, आजचा ब्लॉग मी इथंच एंड करते. तुम्ही बघितला असेल आमचे गणपती बाप्पा कसे. उगाच घेते मी याला व्हिडिओमध्ये. तर अ, हां, तर मी म्हणत होते की तुम्ही बघितलं असेल आमचे गणपती बाप्पा किती क्यूट आहेत, खूप क्यूट आहेत ते आहे ना. हां, तर अ, आजचा व्हिडिओ मी इथेच एंड करते. तर आता आपण पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, ज्याच्यामध्ये ना आपल्या घरी गौराई गौराई येणार आहेत, महालक्ष्मी येणार आहेत आणि महालक्ष्मी येणार आहेत आणि अ, तो व्हिडिओ मी तुम्हाला दाखवते, पूर्ण दाखवणार आहे मी आता पहिल्यापासून. तर अ, त्या व्हिडिओला पण आपण नक्की भेटूया.